Subscribe to our YouTube channel and press the bell icon to get the latest updates.
विद्यार्थी मित्रांनो, जसा कालच राज्यसेवा 2022चा रिझल्ट एवढ्या प्रतीक्षेनंतर शेवटी लागला एकदाचा. मागच्या वर्षी जानेवारीमध्ये आपण पेपर दिला होता 2022ची मेन्स, त्याच्यानंतर रिझल्ट आज लागलेला आहे 2023च्या जानेवारीमध्ये. एक वर्षानंतर इंटरव्ह्यू संपले आणि रिझल्ट लागला फायनली. तर आपल्यासोबत आहेत सौरभ सर, ज्यांचा राज्यसेवेमध्ये रँक थर्ड आलेला आहे. सर, तुम्ही प्रेफरन्स काय भरला होता?
सर, माझा पहिला प्रेफरन्स अजून आपल्याला उपजिल्हाधिकारी हा देता येतात, पण सध्या तरी उपजिल्हाधिकारी आणि दुसरा CO class 2 आहे, CO class 1 sorry.
देतील आता परत परत.
तर माझा आता रँक तिसरा आहे, त्यामुळे मी जो पहिला टाकेल तो येणार.
जिल्हाधिकारी तुम्ही होणारच आहे आता.
हा,
आणि मला आता समजलं की तुम्ही ऑलरेडी जॉब करता, म्हणजे ऑलरेडी तुम्ही वर्किंग आहे.
मी सध्या नगरपालिकेत आहे. सध्या मी आधी 5 वर्ष चिपळूण नगरपालिकेत कर प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत होतो. आता माझी ट्रान्सफर वर्ध्यामध्ये कारंजा गाडगे इथं मी सध्या कार्यरत आहे.
म्हणजे 5 वर्ष जॉब करत असताना तुम्ही अभ्यास कसं काय केला बरं मग?
सर, मला माझ्या स्टाफ आणि माझे CO यांच्याकडून कधी सुट्ट्या असतील किंवा मार्गदर्शन असतील आणि ते मिळाल्या आणि मी त्याचा सुट्ट्या मिळाल्या, मी त्याचा पूर्ण वापर योग्य प्रकारे केला. आणि इथे येऊन लायब्ररीत असो, देसाई अभ्यासिका असो किंवा जॉबच्या ठिकाणी असो, सकाळ संध्याकाळ जसा वेळ मिळेल तसा जॉब करत असताना अभ्यास पण चालू ठेवला.
म्हणजे तुम्हाला जो पहिला जॉब लागला कर अधिकारी म्हणून नगरपालिकेमध्ये, तो केव्हा लागला, कोणत्या वर्षी लागलेला?
2018 साली एक्झाम झाली होती आणि जानेवारी 2019 मध्ये माझी जॉईनिंग झाली होती आणि अजून मी सध्या करनिर्धारण
म्हणजे 19 पासून आता समजा 24 चालू झालाय आता, तर एक 4-5 वर्ष तुमचा एक्सपिरियन्स, 5 वर्षांचा जॉब एक्सपिरियन्स आहे तुमचा.
5 वर्ष पूर्ण झाली.
तर मग तुम्ही जॉब करत करत जो अभ्यास केला, आता इथं फुल टाइम अभ्यास करणाऱ्यांना पूर्ण कव्हर होत नाही सिलेबस, म्हणजे प्रिलिम कधी अडकते, कधी मेन्स अडकते, आणि तुम्ही प्रिलिम मेन्स इंटरव्ह्यू देऊन आज रँक थर्ड पोझिशनला आणि जी हायेस्ट पोझिशन आहे आपल्या राज्यसेवेतनं मिळणारी पोस्ट, ती डेप्युटी कलेक्टर तुम्ही मिळवलेली आहे.
हां हां हां.
तर तुमची नेमकी स्ट्रॅटेजी काय होती आम्हाला सांगा, आमच्या विद्यार्थ्यांना सांगा की नेमकी स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे बरं.
सुरुवातीला अभ्यास करताना चुका ज्या सर्व विद्यार्थी, मॅक्सिमम विद्यार्थी करतात त्या माझ्याकडून पण झाल्या की क्वेश्चन्स आयोगाचे जे पेपर्स असतात किंवा आयोगाचे मागे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स PYQ ते विद्यार्थी बघत नाहीत. फक्त पुस्तक घेतलं की पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचायचं एक त्यांचं टार्गेट असतं. पण तसं न करता आधी PYQ बघून आणि मग पुस्तकामध्ये सिलेबस ओरिएंटेड अभ्यास करायचा. कायम सिलेबसची कॉपी सोबत असायला पाहिजे आपल्या आणि त्या पद्धतीने आयोगाचा आपल्याला काय विचारतात, काय आयोगाची डिमांड काय आहे ते याच्यातून आपल्याला कळतं.
नेमकं आयोगाची डिमांड काय आहे बरं,
आणि
PYQ आणि आपल्याला सिलेबस मधून समजून येते. तर हे तुम्ही सांगितलं मला, पण समजा आता तुम्हाला जे 4 GS subject आहेत आपले, आणि पहिला पेपर मराठीचा डिस्क्रिप्टिव्ह आणि मराठी इंग्लिशचा, आणि आता राहिला इंटरव्ह्यू, याच्यामध्ये सगळ्यात जास्त तुमची कमांड कशावरती होती?
सर, माझी कमांड तर तसं GS 2 polity या विषयावर होती, पण मला तिथं 106 मार्क आले आणि GS 3 जो की HR HRD विषय आहे तिथे 118.5 मार्क्स आहेत माझे.
ओके, त्यांनी जास्त मार्क दिले.
हा, पण मी जे एक्सपेक्ट करत होतो की माझा स्कोअर जास्त येईल तो GS 2 मध्ये येईल, पण तो न येता तो GS 3 मध्ये आला.
2 मध्ये 3 मध्ये आला.
येस.
आणि GS 4 आपला खूप हार्ड आला होता असं 2022चा खूप हार्ड GS 4 होता, तो कसा तुम्ही टॅकल केला बरं?
हां सर, GS 4 मध्ये मला पण स्कोअर कमीच आला आहे, पण जे आपलं अप्लाइड नॉलेज असतं तसा पेपर होता ना की दरवेळेस फॅक्च्युअल किंवा असं.
पुस्तकातला समजा फॅक्च्युअल किंवा आपण जे
हा, पुस्तकातला पेपर नव्हता हा, त्यामुळे बऱ्याच मुलांना स्कोअर कमी आले तिथं.
कमी आले.
हो.
तर सर आपल्याकडे विशाल सर आहेत, आपण विशाल सरांनाही बोलूया आणि सर तुमच्याकडे येतो मी. सर विशाल सर, मला सांगा की तुम्ही आता या इकडे, या साईडला, या साईडला. तुम्ही जो आता रँक हासिल केलेला आहे याच्यामध्ये आपल्या राज्यसेवेमधनं, तर तुमची आता सरांनी जसं त्यांची स्टडी सांगितली, त्यांनी जॉब करत करत केला बरं, तर तुम्ही वर्किंग कुठे होता का सर?
गेले 7 वर्ष झाले STI आहे pune येथे. मागच्या वर्षी स्किल डेव्हलपमेंट ऑफिसर क्लास 2 मिळाली होती.
म्हणजे सर ऑलरेडी 7 वर्ष एक्सपिरियन्स आहे त्यांना, 7 वर्ष ते STI म्हणून पुण्यामध्ये जॉबला आहेत, म्हणजे तेव्हापासून सरांची तयारी चालू. सर तुम्ही तयारी केव्हापासून चालू केली?
तशी मी 2014ला 13ला तयारी केली होती. 14लाच माझं STI म्हणून सिलेक्शन झालं होतं.
ओके, दुसऱ्या म्हणजे पहिल्याच अटेम्प्टला किंवा दुसऱ्या अटेम्प्ट?
पहिल्याच STIचा पहिलाच अटेम्प्ट होता.
ओके, पहिल्या अटेम्प्टमध्ये तुम्ही STI झाले. ओके,
ग्रॅज्युएशन 14 झालं आणि तेव्हाच STI झालं होतं.
त्याच्यानंतर समजा राज्यसेवेची तयारी करताय तुम्ही, याच्या अगोदर राज्यसेवेच्या किती मेन्स इंटरव्ह्यू किती दिले सर?
16ला मेन्स दिली होती, 17ला एक मेन्स आणि इंटरव्ह्यू दिला, जवळून गेली होती पोस्ट. 18, 19, 20 तिन्ही प्रिलिम नापास. मी अभ्यास बी नव्हता केला. आता कोविड नंतर सुरू केला तर आता 21 मध्ये एक पोस्ट मिळाली आणि आता 22 मध्ये मिळेल क्लास 1 अशी अपेक्षा आहे.
तर तुम्ही बघत आहात मित्रांनो की असं नाही की नेहमीच आपल्याला यश कंटिन्यू मिळतच जाईल, कधी अपयशी पचवायला लागतं. जसं सरांनी सांगितलं की ऑलरेडी ते पहिल्या प्रयत्नामध्ये STI जरी झालेले असले तरी पुढच्या काही प्रयत्नांमध्ये त्यांना यशानं हुलकावणी दिली, म्हणजे यशानं तेव्हा त्यांची प्रिलिम पण नाही निघाली, बट त्यांनी न खचता किंवा जसं सरांनी सांगितलं आता की थोड्या काळासाठी त्यांनी MPSCचा अभ्यास सोडला होता. सर का बरं, रिझन काय त्याचं म्हणजे?
2018ला जागा नव्हत्या, त्यामुळे अभ्यास नव्हता केला. 19ला मग तो गॅप पडला तर 19ला थोडा वेळ केला, पण प्रिलिमच नाही निघले. मग 20ला पण जागा नव्हत्या, मग थोडं स्किपच केलं, लग्न वगैरे केल्यामुळे सोडून दिला त्या विषय. पण नंतर पुन्हा कोविडमुळे वेळ मिळाला ऑफिसमधून, तर म्हटलं करावा अभ्यास, तर झाला आणि मिळाली यावर्षी.
म्हणजे असं होतं का बाबा की आपण तर STI झालो, आपल्या सोबतचे मित्र आहेत ते वरच्या पदाला गेली किंवा त्यांच्याकडनं आपल्याला गायडन्स मिळाला किंवा मोटिवेशन भेटलं, आपण अभ्यास करून आता लग्न करून अभ्यास करून आपण पुढचं एक पद मिळवू शकतो, असं काही वाटलं होतं का तुम्हाला?
हा, तसं वाटतंच. आपले मित्र जर आपल्या जवळचे पुढे गेले तर आपल्याला पण वाटतं आपल्यात कॅपॅसिटी आहे तर आपण करायला पाहिजे. हा, मग ते फील असेल, करायची इच्छा असेल तर होतं. ते वाटत होतं करावं असं तर केलं.
जनरली काय होतं माहिती आहे का, असं सरांनी पण आता सरांशी बोललो मी की माणसाला असा एकटा असताना समजा अजून लग्न झालेलं नाहीये, आपल्याला फक्त जिम्मेदारी कोणतीच नाहीये ना जॉब आहे, तरी विद्यार्थ्यांना दिवसभर अभ्यास करून इव्हन प्रिलिम पण निघत नाही.
आणि तुम्ही आता या पदापर्यंत पोहोचलाय, लग्न झालेलं असताना, जिम्मेदारी डोक्यावरती असतानाही ते सगळं तुम्ही टॅकल म्हणजे कसं टॅकल केलं, कसं मॅनेज केलं बरं?
स्पर्धा परीक्षेत ना म्हणजे थोडं म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी पण आहेत, म्हणजे बऱ्याच वेळेस मेहनत करून बी यश मिळत नाही बऱ्याच मुलांना, पण ते बरेच कारण असतात.
मिळत नाही हो, असं खूप
मग कोणाचं म्हणजे बॅकग्राऊंड एज्युकेशन चांगलं झालेलं नसतंय, त्यानंतर किंवा मग लवकर चांगलं गायडन्स मिळत नाही, किंवा चांगल्या मार्गावर यायलाच वेळ लागतो, किंवा चुकीच्या गोष्टी लर्न केल्या तर त्या अनलर्न करणं शक्य होत नाही.
मिळत नाही.
मग बऱ्याच फॅक्टर असतात, किंवा स्मार्ट वर्क करण्याच्या अडचणी असतील, चांगलं फ्रेंड सर्कल मिळणं. तर आम्हाला तेवढं नशीब आहे की आता माझा मित्र ना तो थर्ड आहे ऑल महाराष्ट्र, म्हणजे आम्हाला असे मित्र भेटलेले त्यामुळे आम्हाला काही गोष्टी सहज मिळतात.
ओके, हा सोबतच आहे.
मागच्या वर्षी पण एक रूममेट होता, तो DC झाला. मित्रांचं पण सहकार्य, चांगले मित्र जे क्वालिटी मित्र आहेत ना ते ठेवायला पाहिजे, म्हणजे पुढे सरकवतील आपल्याला, आपल्या संग कॉम्पिट करते ज्यांच्यासोबत हेल्दी कॉम्पिटिशन होईल असे मित्र असायला पाहिजे.
आणि आपण सुद्धा आणि जसं सरांनी सांगितलं की माझे मित्र DC झाले, आता सर त्यांचे मित्रच आहेत. तुम्ही बघा मित्रांनो, माझे मागचे व्हिडिओ पहा तुम्ही, जे जे टॉपर्स आलेले आहेत त्यांच्या डिस्कशनमध्ये तुम्ही नेहमी बघा, त्यांचा मित्रही सोबतच असतो रिझल्टमध्ये, किंवा त्यांच्या ग्रुपमधला कोणीतरी ऑलरेडी पोस्ट होल्डर असतो. ऍक्च्युली काय माहिती आहे का, याच्यामध्ये एक कॉम्पिटेटिव्ह वातावरण तयार झालं पाहिजे तुमच्या सोबतच्या सर्कलमध्ये. तुमचं जर सर्कल आपल्या भाषेमध्ये दळबदरी असेल तर तुमचाही रिझल्ट काही येणार नाही. म्हणजे तुमच्या सर्कलमध्ये कॉम्पिटिशन देणारे विद्यार्थी पाहिजेत, जेणेकरून आपल्यालाही अभ्यास करायला मोटिवेशन येईल. भाऊ सर,
तुमच्या ग्रुपमध्ये जर फक्त फेल होणारेच मुलं असतील ना, तुम्हाला पास होण्याची जिद्द कधी पेटणारच नाही. पण तुमच्या ग्रुपमध्ये जर पास होणारे 5 जण आहे आणि तुम्ही दोघं तिघं फेल होताय, तर ते दोघं तिघं पण पास व्हायला सुरुवात होते.
म्हणजे होईल काय, समजा सगळेच फेल आहेत, मी फक्त प्रिलिम पास झालोय, तर मी वासरात लंगडी काय शाने असं वाटायला लागतं.
हो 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 त्यामुळं आपलं सर्कल कसं आहे ना, ते खूप मॅटर करतं. मला विशाल सरांनी सांगितलं की माझ्यासोबत सौरभ होता, पण नाही, आमच्यासोबत विशाल सर होते, की विशाल सर जे सगळ्यांना घेऊन आणि गायडन्स करायचे. ठीक आहे, स्कोअर माझा जास्त आला असेल, रँक आला, that doesn't matter, पण एक जे मित्र असतात की जे कायम आणि त्यांचं प्लॅनिंग असायचं, आम्ही प्लॅनिंग पण आमचं तितकं स्ट्रॉंग नसायचं, पण विशाल सरांचं प्रत्येक सिलेबसचा पॉईंट असेल किंवा कुठल्या पुस्तकातून किती वाचायचं, वेळ आली तर शिव्या द्यायचे, पण हा आधी हो हो तर तसं एक सगळ्यांनी एक सर्कल चांगलं असावं तुमचं, हेच.
एक अधिकार मित्राच्या नात्यानं अधिकार आहे ना. आता जसं तुम्ही सांगितलं तुम्हाला सरांचं गायडन्स भेटलं, तर म्हणजे जॉब करत असताना अभ्यास कसं करायचं किंवा कसं मॅनेज करायचं याचंही गायडन्स तुम्हाला सरांनी दिलं का बरं?
हा, म्हणजे आता सोबतच आम्ही, ते पण वर्किंग होते, मी पण वर्किंग होतो.
मग सोबत मित्र असेल ना, आपण मित्राकडून जी माहिती मिळते ना त्याला आपण गायडन्स म्हणू नाही शकत. कसं मित्राचा सहवासच एक, हा म्हणजे मित्राचा सहवासच गायडन्स असतो कधी बी.
एक छोटे छोटे नुसके म्हणतो आपण समजा,
म्हणजे गायडन्स म्हणताय ना, गायडन्स आपण दुसऱ्याकडून जर मिळालं तर आपण त्याला गायडन्स म्हणू शकतो, पण मित्रासोबत ते सहवासच आपल्याला तो पॉझिटिव्हिटी घेऊन वडतात पुढे मित्र. मग सरळ म्हणजे काय, तो करतोय ना, आपण उशीर झाला तर आपल्याला तो बोलतो चल बाबा, मग त्यामुळे असे सोबतीनेच अभ्यास होतो.
सोबती ना.
हा, हेल्दी.
जसं आपल्याला माहिती आहे मित्रांनो, चंदनाच्या सहवासात आपण राहिलो तर आपल्याला अंग सुद्धा आपलं सुवासिक होतं, तसंच आपले मित्र सुद्धा आपली चंदनासारखी असली पाहिजेत. तर सर मला तुमचं नाव सांगा, काय म्हणलं?
माझं नाव चिंतमोड माधव दत्ता.
सर, आता तुम्ही हे जे यश संपादन केलेलं आहे, जसं आपल्या आता आपण दोघांशी बोललो आपल्या टॉपरशी, त्यांनी ऑलरेडी पोस्ट होल्डर होते, तर तुमचं काय सर?
सर, मी सध्या 2021च्या बॅचमध्ये स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून बेलापूरला रुजू आहे.
<laughs> म्हणजे या बॅचमध्ये मॅक्झिमम लोक असे आहेत ज्यांच्याकडे ऑलरेडी पोस्ट आहेत. तर सर मला सांगा, आता तुम्ही जॉब करत करत अभ्यास केला जसं दोघांनी सांगितलं आपल्याला टॉपरने आपल्याला, तर तुम्ही कसं मॅनेज केलं बरं? जसं त्यांनी सांगितलं, तुमचं काही वेगळी स्ट्रॅटेजी होती का त्यांच्यापेक्षा?
सर, मी ॲक्च्युअली माझ्या 12वीच्या नंतरच मी MPSCची तयारी सुरू केली आणि माझं ग्रॅज्युएशन मुक्त विद्यापीठामध्ये टेकलेलं होतं. त्यामुळे मी पूर्ण वेळ ग्रॅज्युएशनचे 3 वर्ष युटिलाइज केले आणि त्यानंतर मग मी MPSCची तयारी सुरू केली आणि माझ्या पहिल्याच अटेम्पला मी प्रिलिम पण क्रॅक केलेली होती.
तयारी सर. ओके.
पण 2021 मध्ये माझी STIची पदी निवड झाली होती आणि माझा रिझल्ट लागल्यानंतर STI पदी म्हणजे अवघ्या 2 महिन्यामध्ये मेस मेस त्यामुळे मग मी अगोदर चांगला अभ्यास केलेला होता, रिव्हिजन्स वगैरे केले.
2 महिने आत्ता रिझल्ट लागला. ओके.
बट काही गोष्टी असतात आपल्याला डिस्टर्ब करत असतात, त्या गोष्टीकडे न लक्ष देता.
जसं की काही गोष्टी म्हणजे कोणत्या गोष्टी बरं?
जसं की काही गोष्टी म्हणजे जे काही समजा मुलं असतात की कुठं डिस्टर्ब करणारे, म्हणजे मूवीज बघणे, हे बघणे किंवा सोशल मीडियाचं अडिक्शन असेल किंवा मुलगा असेल तर डिसिप्लिन न पाळणे.
अभ्यास करताना चल रे फिरायला, चल बाहेर
सहज कोणी म्हणलं चहा प्यायला जाऊया, पण आपण चहा प्यायला गेले, अर्धा तास गप्पा मारणे.
गेले चहा प्यायला.
म्हणजे जर 5 मिनिटाचे एखादे आहे तर अभ्यासाचं कधी कधी डिस्कशन 2-2, 3-3 तास करायचं, ते की अर्ध्या तासात पण पॉसिबल असते आणि त्यामध्ये दुसऱ्या गप्पा करणे.
ओके. बाकीच्या समजा अभ्यास सोडून दुसरं.
त्यामुळे एक डिसिप्लिन आणि पेशन्सली जर आपण केलं तर निश्चितच आपल्याला यश मिळते.
तुम्ही म्हणालात की तुम्ही डिग्रीच्या अगोदर 12वी झाल्यापासूनच प्लॅनिंग केलं, पण तुम्हाला कोणी सांगितलं होतं की बाबा तू राज्यसेवा आहे असा अभ्यास कर, की तुमचं बॅकग्राऊंड नेमकं काय बरं सांगा पण मला.
हो. सर, माझं बॅकग्राऊंड जर सांगायचं झालं तर आई वडील दोघंही अशिक्षित आहेत. माझा मोठा भाऊ जो की सध्या पोलीस सेवेमध्ये आहे, पोलीस कॉन्स्टेबल म्हणूनच आहे. भाऊ त्यावेळेस स्पर्धा परीक्षा तयारी करायचा आणि आमच्या गावामध्ये त्यावेळेस पोलीस भरती करणारे भरपूर मुलं गावाकडे चांगलं होतं.
पोलीस भरतीचं वातावरण आपल्या गावाकडे चांगलं असतं.
ते मुलांकडं असे पुस्तक वगैरे असायचे आणि त्यावर लिहायचं असायचं की MPSC वगैरे, आणि ते मुलं अधूनमधून चर्चा करायचे. मग त्या मुलांसोबत मी अधूनमधून राहायचो आणि तेव्हाच मला मग ते मुलं म्हणायचे की असं मोठा अधिकारी होत आहे, ते पैसे वगैरे द्यावे लागत नाहीत, फक्त मेहनत करावी लागते. मग मला म्हणायचं की आपण हो करू, आपण मेहनत करू.
म्हणजे तुम्ही 12वी नंतर मुक्त विद्यापीठात ऍडमिशन घ्यायचं एवढी डेअरिंगच काय केली बरं? समजा MPSC नाही झालं तर त्या डिग्रीला तर म्हणजे पुढे नंतर जॉबच नाहीये ना
निश्चितच सर, मी म्हणलं की मी कधीही मेहनत करेल आणि मी असा विचार केला की मी पुन्हा PG वगैरे करेल आणि पुन्हा नेट वगैरे करून टीचिंगमध्ये पण कर आणि मी UPSC करायचो सुरुवातीला आणि मी CAPF UPSC कमांडचा इंटरव्ह्यू सुद्धा UPSCचा दिलेला आहे माझ्या पहिल्याच प्रयत्नात.
तिकडे, समजा तो स्कोप पण.
त्यामुळं मला निश्चितच मी मेहनत करून मला वाटलं की जसं प्लॅन बी पण मी त्या हिशोबानं विचार करून ठेवलेला होता.
मग तुमचा एक प्लॅन बी होता, पण समजा जे नवीन विद्यार्थी येणार आहेत तर त्यांनी खरं तुमच्यासारखं असं केलं पाहिजे का की मुक्त विद्यापीठातनं डिग्री घेऊन, म्हणजे पहिल्यापासून मला तर MPSC UPSC करायची आहे, तर मी डिग्री मुक्त विद्यापीठातनं घेईल आणि नंतर पुढे अभ्यास करेल फक्त MPSC UPSC, असं त्यांनी करायला पाहिजे का बरं?
सर, सध्या जर इकॉनॉमिक जर डायनामिक्स बघता मला वाटतं की विद्यार्थ्यांनी एक प्लॅन बी पण एक व्यवस्थित ठेवला पाहिजे, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम एक अनसर्टन आहे. पण हा, त्यामुळं मी म्हणत नाही की तुम्ही हे करा, पण तुम्ही प्लॅन बी तुमचा एवढा परफेक्ट असला पाहिजे की तुम्ही पूर्ण झोकून ज्यावेळेस तुम्ही इथं येता ना, तुम्ही व्यवस्थित स्वतःला डिसिप्लिन ठेवून तुम्ही पूर्ण वेळ द्या, तुम्ही पहा स्वतःला काय तुमचं परफॉर्मन्स आणि तुम्ही ते इव्हॅल्युएट केलं पाहिजे तुमचं परफॉर्मन्स स्वतःला. नाहीतर मग काय काय मुलं 4-4 5-5 वर्ष तुमची प्रिलिम निघत नसेल तर मग मला वाटतं की तुम्ही त्यावर विचार करणं आवश्यक आहे. आपण काय चुकतंय काय नाही, सिनियर विद्यार्थी असतील, पोस्ट होल्डर असतील, त्यांना विचारणे, गायडन्स घेणे, या माध्यमातून तुम्ही स्वतःला नेहमी परीक्षण करत राहिलं पाहिजे.
जसं तुम्ही आता म्हणलात की 4-5 वर्ष झालं रिझल्ट निघत नाहीये किंवा 4-5 वर्ष झालं प्रिलिम पण निघत नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे बरं? स्वतःचं अनालिसिस केलं तर त्यांनी MPSC सोडली पाहिजे का, काही दुसरा विचार केला पाहिजे का?
सर, मला निश्चितच वाटत नाही MPSC सोडली पाहिजे का. त्यांनी जे काही त्यांच्यामध्ये कमतरता आहेत त्या जाणून घेऊन पुन्हा एकदा जोमाने तयारी करायला पाहिजे. पण त्यानंतर एक्झामची एक पर्टिक्युलर डिमांड असते, त्या डिमांडला आपण ओळखलं पाहिजे आणि त्यानुसार आपलं योग्य जर कॅपेबिलिटी असतील, ही डिमांड पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला इथं व्यवस्थित हार्डवर्किंग, कारण कितीही जरी तुमचे हुशार असेल वगैरे, तुमचं बॅकग्राऊंड जरी असेल तरी ही एक्झाम हार्डवर्क तुम्हाला मागते, कोणातरी एका पर्टिक्युलर टप्प्यामध्ये हार्डवर्क मारते. कारण मी मागच्या माझ्या रिझल्टच्या याच्यामध्ये 1.5 वर्ष मी घरीच गेलेलो नव्हतो.
ओके, पूर्ण समजा तयारीमध्ये इथंच तुम्ही थांबलात, घरी गेलाच नाही.
निश्चितच तुम्हाला तेवढं डेडिकेशन ही एक्झाम मागते, द्यावंच लागतंय. स्मार्ट वर्क आणि हार्डवर्क ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला या एक्झाम मध्ये करावी लागतील.
आणि धन्यवाद सर, आता तुमचं अभिनंदन आहे आमच्याकडनं. आणि आता समजा इथून पुढची एक्झाम असेल तर तुम्ही आता परत पुढच्या एक्झामसाठी देणार आहेत का? तुमचं UPSC target आहे, तुम्ही आता मग तिकडे लक्ष देणार आहेत का बरं आता UPSC कडे?
निश्चितच सर, आता यावेळेस मला क्लास 2 BDO मिळेल अशी शक्यता आहे. प्रेफरन्स फॉर्म भरल्यानंतर समजेलच, म्हणजे प्रोव्हिजनल लिस्ट आल्यानंतर. निश्चितच सर, पण आता माझी प्रायोरिटी ही राहील की राज्यसेवेतूनच उपजिल्हाधिकारी आणि CO class 1 ह्या पदापर्यंत गवसणी घालावी. निश्चितच 2024ला मी पूर्ण क्षमतेने मी उतरेल या.
आणि मग त्याच्यानंतर UPSC, IAS वगैरे?
सर, आता तो सध्या मी विचार नाही केला, सध्या माझा पूर्ण फोकस हा ह्याच ठिकाणी आहे, बट मी तो विचार करेल नंतर सर.
चला, ऑल the best तुम्हाला पुढच्या जर्नीसाठी. Thank you sir.
Thank you.